Hello friends, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण मस्त कोल्हापुरी झणझणीत असं भडंग बनवणार आहोत. तर त्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर भडंग बनवण्यासाठी या इथे मी कोल्हापुरी चिरमुरे घेतलेले आहेत आणि हे चिरमुरे खूप पांढरे शुभ्र असे नसतात, त्यांच्यावरतीचा जो कलर आहे तो थोडासा क्रीमी असा असतो आणि ते भरपूर कुरकुरीत असे असतात. म्हणजेच भडंग करताना या चिरमुऱ्यांना गरम करायची किंवा कुरकुरीत करून घेण्याची काहीच गरज नसते, ते ऑलरेडी कुरकुरीतच असतात. तुम्ही ते पाहू शकता, ते अगदी इझिली क्रश होत आहेत. तर भडंग बनवण्यासाठी 10 ते 12 लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण एक स्पेसिफिक मसाला बनवूया. तर 2 चमचे जिरे, 3 चमचे धने आणि थोडासा चाट मसाला मी यामध्ये घातलेला आहे. किंचित असं हळद घालून आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. म्हणजेच हा एक मसाला आहे जो भडंगला मस्त अशी चव आणेल. तर या इथे मी हा जो मसाला आहे तो ओबडधोबड असा क्रश करून घेतलेला आहे. त्यानंतर 10 ते 12 ठेचून घेतलेला लसूण आणि या इथे चिवडा मसाला मी वापरलेला आहे. तर दिवाळीतला चिवडा मसाला माझ्याकडे शिल्लक होता, तोच मी भडंगसाठी वापरणार आहे. त्यानंतर घरगुती लाल तिखट आणि 15 ते 20 आपल्याला कढीपत्त्याची पाने या इथे वापरायची आहेत. तर कढीपत्ता तुमच्याकडे फ्रेश असेल तर तो फ्रेश कढीपत्ता तुम्ही वापरू शकता. त्यानंतर दळलेली साखर आपल्याला या इथे वापरायची आहे. एकदम फाईन अशी बारीक केलेली साखर या इथे मी वापरत आहे. तर आपले जे चिरमुरे आहेत ते मी अशा पद्धतीच्या मोठ्या डब्यामध्ये ओतून घेते. तडका करून आपण यामध्ये तडका मारायचा आहे चिरमुऱ्याला, जेणेकरून आपले जे चिरमुरे आहेत त्यांना व्यवस्थित असा तडका बसेल. त्यानंतर तेलामध्ये शेंगदाणे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तेल इथं कडकडीत मी गरम केलेलं आहे आणि शेंगदाणे भाजताना गॅसची जी फ्लेम आहे ती लो टू मीडियम आपल्याला ठेवायची आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हे जे शेंगदाणे आहेत ते छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत. तर हे शेंगदाणे कसे भाजले हे ओळखण्यासाठी तुम्ही ते पाहू शकता, शेंगदाणे क्रॅक झालेले आहेत अशा पद्धतीने आणि त्यांचा जो कलर आहे तो चेंज होतो. कलर चेंज होईपर्यंत शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर सेम त्याच तेलामध्ये मी जिरे, मोहरी आणि तीळ घातलेलं आहे.
जिरे कडकडले की थोडेसे तीळ ॲड करायचे.
तर आपला तडका आपण या इथे तयार करत आहोत.
मस्त. त्यानंतर या इथे ठेचून घेतलेला लसूण
त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण आपल्याला व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला एकदम लो ठेवायची आहे, जेणेकरून आपला जो लसूण आहे तो तेलामध्ये करपू नये म्हणून.
लसूण व्यवस्थित कुरकुरीत करून घ्यायचा,
तर लो फ्लेमवरती लसूण व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
करपवायचं वगैरे काही नाही, गॅसची फ्लेम लो ठेवायची आपल्याला, म्हणजे आपला पदार्थ करपत लावायचं नाही.
तर गॅसची फ्लेम अजिबात आपल्याला हाय करायची नाही. जर लसूण करपला तर आपल्या भडंगला व्यवस्थित अशी चव येणार नाही, म्हणून आपल्याला या इथे लसूण लो टू मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित कुरकुरीत करून घ्यायचा आहे.
लसूण व्यवस्थित कुरकुरीत झाला.
लसणाचा कलर चेंज झाला की यामध्ये मी कढीपत्त्याची पाने ॲड करते.
कढीपत्ता ॲड करायचा.
तर माझ्याकडे फ्रेश कढीपत्ता नव्हता, फ्रीजमध्ये होता, तो थोडा सुकलेला आहे, तोच मी या इथे वापरलेला आहे. तर तुमच्याकडे फ्रेश कढीपत्ता असेल तर तुम्ही तोही वापरू शकता.
कढीपत्ताही तेलामध्ये व्यवस्थित गरम करून घ्यायचा.
आपला कढीपत्ता आणि जो लसूण आहे तो व्यवस्थित असा कुरकुरीत झाला की आपली गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला बंद करायची आहे, जेणेकरून आपण यामध्ये पावडर मसाले ॲड केले तर ते मसाले करपू नयेत यासाठी. तर गॅसची फ्लेम बंद करून या इथे मी सुरुवातीला चिवडा मसाला ॲड केलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बंदच करायची आहे की कारण आपले जे पावडर मसाले आहेत ते जळू शकतात, करपू शकतात. आपला जो चिवडा आहे किंवा जो आपण भडंग बनवत आहे त्याची चव पूर्ण बिघडते. त्यानंतर आपण तयार केलेला जो मसाला आहे तो ॲड करायचा आणि चवीनुसार घरगुती लाल तिखट ॲड करायचं. या इथे मी काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे. जर तुम्हाला घरगुती लाल तिखट वापरायचं असेल तर तुम्ही ते वापरू शकता. हा जो तडका आहे तो आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि त्या चिरमुऱ्यांवरती ओतायचा आहे. तर चिरमुऱ्यांवरती मी डायरेक्टली मीठ घातलेलं आहे. हे मीठ आपल्याला चिरमुऱ्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला जो तडका आहे तो तडका आपण ॲड करूया. तर हा तडका आपण थंड करूनच चिरमुऱ्यांवरती ओतायचा आहे. गरम तडका ओतल्यावर आपले चिरमुरे मऊ पडायची शक्यता असते. त्यानंतर फ्राय केलेले शेंगदाणे आणि पिठी साखर मी यावरती ॲड करणार आहे. जर तुम्हाला साखर आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता, जर नाही आवडत असेल तर तुम्ही ॲड नका करू. तर मस्त मसाला आणि जे चिरमुरे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर तुम्हाला खूप झणझणीत असा भडंग हवा असेल तर तुम्ही जे तिखटाचं प्रमाण आहे ते नक्कीच वाढवू शकता आणि जर कमी तिखट भडंग हवा असेल तर तिखटाचं प्रमाण नक्कीच कमी करू शकता. तर डब्यामध्ये आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एका मोठ्या परातीमध्ये हे जे भडंग आहे ते ट्रान्सफर केलेलं आहे आणि हाताने अशा पद्धतीने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्या भडंगला आलेला कलर पाहू शकता. तिखटाच्या अशा पद्धतीच्या गाठी होऊ शकतात, त्या आपल्याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून पूर्ण भडंगला सगळीकडे लावून घ्यायचं आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने कोल्हापुरी पद्धतीचा झणझणीत भडंग आपला तयार झालेला आहे. तर मधल्या वेळामध्ये किंवा प्रवासामध्ये तुम्ही नक्कीच अशा पद्धतीचा भडंग ट्राय करू शकता. तर तुम्हाला यामध्ये काजू किंवा इतर कोणते ड्रायफ्रूट्स वापरायचे असतील तर तुम्ही तेही फ्राय करून यामध्ये वापरू शकता. मी अगदी इझिली आणि घरी अवेलेबल असणाऱ्या साहित्यामध्ये हा भडंग बनवलेला आहे. खूप झणझणीत असा हवा असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण नक्कीच यामध्ये वाढवू शकता. सोबत कांदा, लिंबू याच्यासोबत मस्त असा हा जो भडंग आहे तो तुम्ही एन्जॉय करू शकता. मधल्या सुट्टीमध्ये किंवा छोट्या छोट्या बुकेसाठी चहासोबत अशा पद्धतीचा भडंग तुम्ही नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.